आती है, अरे बस ना हो ठीक आहे हा मुलगा हा माझ्याच क्लासमधला मधला स्टुडंट आहे काही दिवसांपासून म्हणत होता याला ट्युशन हवी आहे हा अभ्यासात जरा कच्चा आहे म्हणून मी म्हंटल चल ट्युशन घेतो हा कोणी दुसरा नाहीये आपल्या एरियातला जो काउन्सिलर आहे ना तसाच मुलगा आहे आणि उद्यापासून रोज हा आपल्याकडे ट्युशन घेण्यासाठी येणार आहे ठीक आहे तू आज जाऊन प्यायला काहीतरी आण बरं ठीक आहे घेऊन हे बघ बेटा तुला ज्याही सब्जेक्ट मध्ये प्रॉब्लेम असेल निसंकोच विचार मी ते क्लिअर करीन ओके हो ओके सर ठीक आहे ते सोड साठी कधीपासून येणार आहेस तू मी तर उद्यापासूनच येईल सर अच्छा असं आहे तर हे घे ठीक है आता तू निघू शकोस उद्या पांच वजता ट्यूशन ना सर अच्छा बाय सर बाय तुम्हाला जर ट्युशन घ्यायचंच आहे तर बाहेर जाऊन घेऊ शकता ना घरापर्यंत आणायची काय गरज आहे बोला अगं तो माझा स्टुडंट आहे घरात ट्युशन घेतल्याने काय प्रॉब्लेम होईल फक्त एवढंच नाही त्याचा बाप आपल्या एरियाचा काउन्सिलर आहे जर तो माझ्याकडून ट्युशन घेऊन परीक्षेत पास झाला ना तर मी माझ्या ट्रान्सफरसाठी आरामात त्यांच्यासोबत बोलू शकतो म्हणून मी त्याला हो म्हटलं तू उगाच त्रास नको करून घेऊ दीपा दीपा काय ओ हो? कुणी बाहेर बेल वाजवत आहे असं वाटतंय कुणीतरी आलाय जरा बघतेस का मी इकडे जेवण तुम्हीच जाऊन बघा ना अग मी कामात आहे तू जाऊन बघ ओ फो ही काय नवीन सवय आहे फाईलच पलटत आहे ना त्या फाईलला बाजूला ठेवून तुम्ही जाऊन बघू शकता ना की कोण आलाय ओ फो सगळं मलाच <laughs> करावं लागतं हाय मॅम हे कोण आलाय बाहेर अजून कोण असेल तुमचा विद्यार्थी ट्यूशन साठी आलाय ठीक आहे ठीक आहे आज पाठवताला तुमचे सर बोलवत आहेत ना आज जा सर ये सुरेश बरोबर वेळेत पोचलास ये बस ना दीपा, आम्हा दोघांसाठी चहा आणशील का ठीक आहे हो। सर या रणरणत्या उन्हात चहाच्या ऐवजी जर कोल्ड्रिंक घेतलं तर डोकं जरा गार राहील दीपा चहा असू दे काही थंड असेल ते आण ठीक आहे आज आपण या लेसनचा अभ्यास करू ठीक आहे सर हे खूप इम्पॉर्टंट आहे याला हो। तू नोट करशील हो हो आणि पुढचं हे पुढचं हे फोर्थ पेज वर आहे ना हे हो। खूप इम्पॉर्टंट आहे ओके हो हो आधी हो हो। कोल्ड्रिंक <laughs> आज मी तुला जेही काही सांगितलं त्याला घरी जाऊन चांगला वा जर कुठला डाउट असेल मला फोन कर काहीच प्रॉब्लेम नाही सुरेश नुँ। तू कंटिन्यू कर नुँ। नुँ। मला कॉल आलाय मी बोलून येतो ठीक आहे हॅलो हां बोल भाऊ अरे बोल ना अरे फो सॉरी यार मला एक अर्जंट मीटिंग आहे जावं लागेल मेड़म, मेड़म, ए, ए किचन पर्यंत आला तू मॅडम थोडी उचकी येते प्यायला जरा पाणी देता था का थांब मी आता घेऊन येते हे घे आता इथेच का उभा आहे हे कुठे गेले त्यांना एक फोन कॉल आलाय म्हणून ते बाहेर गेले आहेत ठीक आहे तू जाऊन अभ्यास कर इथे राहून टाइम वेस्ट नको करू ठीक आहे मॅडम जा ठीक आहे आता ठेवतो बाय सॉरी सुरेश एक महत्वाचा कॉल होता म्हणून ओके लेसन स्टार्ट करायचं का हो चला मी जे मार्क केलंय त्याला व्यवस्थित वाचतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर घेवाच ओके सुरेश आजची वेळ संपली आहे उद्या अशाच प्रकारे याच वेळी येतो ट्युशन स्टार्ट करूया ठीक आहे हो ठीक आहे सर अग प्रिय आज माझ्यासाठी काय बनवतेस तू तुम्हाला काय हवं आहे बोला बनवते मी तू काही बनवत चविष्ट बनवतेस तू थँक्स मला सांग तुमचा स्टुडंट कुठे आहे तो गेला का आ, तो तर गेला का विचारतेस काय नाही सहज विचारलं ठीक आहे ते सोड अजून काही बोल ना हम्म <laughs> हाय हाय मॅडम आज इतक्या लवकर का आलाय ते तर अजून आले नाही आहेत आता काय करू हे काय मॅडम कुठे आरोवलात तुम्ही नाही नाही असं काही नाहीये तू आत येऊन बस हम्म मॅडम सर नाही आले का ते अजून आले नाहीयेत जरा वेळ थांब मी फोन करून विचारते अहो अजून किती वेळ लागणार आहे तुम्हाला मी तुला बोललो होतो ना माझ्या मित्राला भेटायला त्याच्या ऑफिसला आलोय मी तो अजूनही आला नाहीये तू येईल त्याच्यासोबत बोलील आणि मग निघेन मी तेच काय ठीक आहे साठी तो मुलगा आला आहे इथे बसून तुमची वाट बघतोय तो ओ तो मुलगा आलाय का ठीक आहे त्याला सांग मी अर्ध्या तासात येतोय घरी ठीक आहे ओ ए एक मिनिट थांब ना मी येईपर्यंत तू त्या मुलाला शिकवू शकतेस ना काय म्हटलं मी त्याला शिकवू नाही मला नाही जमणार तुम्ही कधी या पण मी त्याला शिकवणार नाही ठीक आहे त्याला अर्धा तास वाट पाहायला सांग मी काही करून घरी परत येईन हा ठीक आहे मी त्याला सांगते सुरेश न? तुझे सर म्हणाले की अर्धा तास ते येतील तोवर तू अभ्यास कर काही हरकत नाही मॅडम जोवर सर येत नाही तोवर तुम्ही ट्युशन का नाही घेत हा हे सगळं काही मी नाही करू शकत हे काय मॅडम तुम्ही पण सरांसारखे शिकलेले आहात शिक ना तर तुम्हीच शिकवा ना नाही बेटा हे ट्युशन वगैरे घेणं माझ्यासाठी नाही होणार एक काम कर तू याच्या आधी जे सरांनी शिकवलं आहे ना ते रिवाईज तू ठीक आहे ना ठीक आहे मॅडम तुम्ही माझी ट्युशन घ्याल याच आनंदात होतो मी हे सगळं माझ्या नशिबात नाहीये काय म्हटलं पुन्हा बोल ते हे की मी विचार केला की के तुम्ही मला शिकवाल पण मी तरी काय करणार जेव्हा तुम्हालाच मला शिकवण्यात इंटरेस्ट नाही जबरदस्ती तर नाही करू शकत का असं का बोलतोय तू काही नाही मॅडम सर येईस तो तर माझा टाइमपासच होईल ना इट्स ओके मॅडम मी इथे अभ्यास करतो तुम्ही जाऊ शकता ओके I right. या सर काय सुरेश तुला येऊन खूप वेळ झाला का हो सर हे सांग की मॅडम कुठे आहेत मॅडम कदाचित आज झोपल्या आहेत काय बोलतोस मॅडमनी तुला आज शिकवलं नाही का अच्छा ओके सुरेश तू तिकडे बसून अभ्यास कर मी पाच मिनिटात आलोच ओके सर दीपा दीपा, अग काय करतेस दार उघड अरे तुम्ही अगं काय झाला आत काय करतेस दार उघडायला इतका वेळ का लागला खूप थकली होती झोपली मी काय सुरेश हुँ? सब्जेक्ट पूर्ण केलेस ना हो पूर्ण झालंय सर हम्म कुठपर्यंत तुझं तुझ ऐका अगं त्रास का देतेस लाईट बंद कर झोप ना हे बघा काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे मला काय झालं आपल्याकडे ट्युशन साठी एक मुलगा येतो ना त्याच्या सवयी काही नीट नाही त्याचं आपल्या घरी येणं मला अजिबात आवडत नाही असं आहे तर पण तो तुला आवडत का नाही माझ्यासोबत त्याचं वागणं आणि तो जसा माझ्यासोबत बोलतो मला अजिबात आवडत नाही म्हणून ए तुझा त्याच्या बाबतीत गैरसमज झालाय तो तर खूप चांगला मुलगा आहे मी आधीच तुला सांगितलं होतं त्याच्या बापाकडून मला खूप सारी कामं काढायची आहेत आता अशा परिस्थितीत त्या मुलाला ट्युशनला येऊ नको असं म्हणणं बरोबर नाही वाटणार जर त्याला ट्युशनला यायला मी नाही म्हंटल तर त्याचा बाप आपली कामं कधीच करणार नाही कळलं की नाही ठीक आहे त्याला इकडे बोलवण्यापेक्षा तुम्हीच त्याच्याकडे जाऊन त्याला शिकवा ना हे अगं तू असं का बोलतेस येणं यात काय चूक आहे अहो तुम्हाला अजूनही कळलं नाहीये का तो मुलगा एकदम वाईट आहे हो त्याच माझ्यासोबत वागणं एकदम वाईट आहे इकडेच कशाला त्याच्या घरी जाऊन शिकवा ना आता तुझ्या मते मी काहीच करू शकत नाही मी त्याच्या घरी जाऊन त्याची ट्युशन का घेऊ काही दिवस अजून वाट बघ ट्रान्सफर झाल्यावर आपण इथून निघून जाऊ आणि त्यानंतर हा प्रॉब्लेम राहणारच नाही घरात इतका पैसा अडका जमिनी वगैरे असून माझ्या कामात काही मन रमत नाहीये मी विचार केल्याप्रमाणे माझी ट्रान्सफर झाली ना तर आपण तिथेच एकदम आनंदी राहूया थोडं ऍडजस्ट करावं हो लागेल ना ओफो अरे देवा तुम्हाला कस समजू हेच मला कळत नाहीये हे उगीच काहीच्या काही विचार करून तू मलाही टेन्शन देतेस आणि स्वतःही टेन्शन मध्ये आहेस ऑफ कर आणि इथे येऊन झोप ना ठीक आहे सरांची बायको तर अप्सरा आहे पण जेव्हा पण मी तिच्याशी बोलतो माझ्याशी सरळ बोलतच नाही मला तर काहीही करून तिला आपलं करायचंय आपल्या गोष्टीत फसवीन मी तिला पण ती माझ्या जाळ्यात अडकतच नाहीये हम्म काय करू अरे सुरेश अगं काय काय अरे आतून दार लावून तू काय करतोय मी अभ्यास करतो आई मला डिस्टर्ब करू नकोस अभ्यास करतोय का बेटा बरं बरं ठीक आहे आधी जेवण करून जा ना मग आजकाल तू अभ्यासाच्या नादात जेवतच नाहीये बेटा जर असंच राहिलं तर तुझी तब्येत खराब होईल बेटा येऊन जेव ना ठीक आई काय करू मी काही करून सरांच्या बायकोला पटवावंच लागेल काहीतरी आयडिया करतोच दीपा मला एक अर्जंट काम आहे तासाभराच्या आत घरी परत येईन मी सुरेशाला तर अभ्यास करायला सांग असं आहे का ठीक आहे लवकर ओके डिअर बाय मॅडम सर नाही का नाही सुरेश सर जरा बाहेर गेले आहे तू तिकडे जाऊन बस आणि अभ्यास कर सरांना यायला उशीर होईल ओके मॅडम हा हे काय तू इथे तुला अभ्यास करायला म्हटलं होतं ना मी मी विचार केला तुमच्यासोबत बसून मी पण मूवी पाहतो थोड्या वेळा नंतर अभ्यास करतो हे काय मॅडम जुना पिक्चर बघताय तुम्ही कुठला नवीन पिक्चर लावा ना मॅडम जरा तू रिमोट द्या मॅडम द्या ना स्मार्ट टीव्ही आहेत ना घरी आणि खूप सारे वेब सिरीज पण आहे आणि तुम्ही आहे की जुने पिक्चर पाहतायत न्यू ट्रेंडला फॉलो करा ना हुँ। हुँ। नवीन पिढीचे असूनही तुम्ही हद्द करता मॅडम माझं म्हणणं ऐकून तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका मॅडम ठीक आहे ठीक आहे आता थांब मला आता काम आहे फक्त पाच मिनिटं टीव्ही बघ आणि मग अभ्यास कर <laughs> <आ, आ, laughs> काय आहे सगळं तू बेडरूम मध्ये कसा आला स्वतःला काय समजतोस तू लाज नाही वाटत तुला आधी जा मॅडम तर मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं होतं मॅडम प्लीज तुम्ही मला आणि माझ्या समजून घ्या ना मॅडम तुम्ही मला जीवे मारलं तरी चालेल पण माझं तुमच्यावर प्रेम आहे खरं सांगायचं तर ट्युशनच्या बहाण्याने तुम्हाला भेटायला आलोय तुला कळतंय का तू काय बोलतोय ते एवढ्या लहान वयात तुझी इतकी हिंमत मी तुझ्या गुरुची पत्नी आहे म्हणजे तुझ्या आई सारखी आहे तुझ्या सवयी नीट नाही आहेत जा ना मॅडम असं म्हणून तुम्ही माझ्या हृदयाला का ठेस पोहोचवताय मॅडम खूप वर्षांपासून विड्यासारखं मी तुमच्या मागे फिरतोय मॅडम ज्या शाळेत मी शिकायचो हो, तिथे तीन वर्षापूर्वी तुम्ही टीचर होतात ना आणि एक दिवस माझ्या वर्गात आला आठ होता आठवत आहे तुम्हाला तेव्हापासूनच विड्यासारखं तुमच्या प्रेमात पडलोय मी त्या दिवसानंतर आपली भेट कधी होईल हाच विचार करत होतो मी एक दिवस सरांसोबत पाहिलं होतं तेव्हाच निर्णय घेतला मी की काही करून सरांकडून ट्युशन घेईल मी इथे मी फक्त तुमच्यासाठी हे तुम्ही जाणून घ्या मला तुमची गरज आहे मॅडम ए हे असं सगळं काय बोलतोय तू तु? तुझ्यात थोडी पण अक्कल आहे का जर सरांना याबद्दल कळलं ना या न, तर मारतील ते मॅडम तुम्ही काही समजा आज तुम्हाला माझी इच्छा पूर्ण करावीच लागेल ए ठीक आहे सगळी दारं उघडी आहेत काय चाललंय इथे काय करतोय तू अहो बघितलं बघितलं तुमच्या स्टुडंटला कसा वागतोय हा सर माझी काही चूक नाहीये जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा मॅडमनीच मला आत बोलवलं बघा याच्यावर विश्वास नको ठेवू याने मला खूप टॉर्चर केलंय याचं माझ्यावर प्रेम आहे असं म्हणतोय तो याचं वागणं बरोबर नाही याला इथे ट्युशन बोलवू नका म्हटलं होतं ना पण hmm. तुम्ही माझं ऐकलं नाही आणि त्याची साथ दिली बघितलं कसा बेडरूम मध्ये आलाय सर ती खोट बोलते तिच्यावर विश्वास नका ठेवू ए काय झालं स्पष्ट बोल खरं सांगतोय सर मॅडमनीच मला आत बोलवलंय सर ए तुझी तर जाने की घेतून <laughs> सर माझ्या बायकोला मी चांगलाच ओळखतो हिनी मला तुझ्याबद्दल आधीच सांगितलं होतं पण मीच विश्वास ठेवला नाही एरिया काउन्सिलरचा मुलगा म्हणून तुला मान दिला त्याचं हे फळ दिलस तू अकलेचा बैल छी तू इथून निघालास तर बरं राहील नाहीतर तुझं काय होईल मी सांगू नाही शकत चल फोट तू काहीच नाही या, या सोसायटीत अशा प्रकारची खूप नालायक लोक आहेत तुझ्याबद्दल कोणी वाईट साईट बोललं तर मी विश्वास ठेवणार नाही तुला मी मनापासून ओळखतो चिंतेची गरज नाही मी आहे ना तू माझं आयुष्य आहेस थँक्यू सो मच